श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगामध्ये प्रत्येक वाराला विशेष असे महत्त्व आहे. गुरुवार हा दिवस स्वामी समर्थांना अर्पण केला आहे. असे म्हटले जाते की या दिवशी स्वामी समर्थांचे व्रत आणि पूजा केल्याने अनेक दुःख दूर होतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्यांचे लोकप्रिय शब्द भक्तांना नेहमी जगण्यास बळ देतात. भक्तांच्या मते स्वामीचे नाव घेतल्याने नवीन ऊर्जा प्राप्त होते, तसेच नैराश्य दूर होते. यंदा 31 मार्च 2025 वार सोमवारी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन साजरा केला जाणार आहे. याच दिवशी मंगळवेढ्यावरून पहिल्यांदा महाराज अक्कलकोट नगरीमध्ये आले होते, तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरामध्ये मुक्काम केला होता. तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया शके 1778, दिनांक 6/4/1856, दिवस होता रविवार. स्वामींनी महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे खूप काळ वास्तव्य केले. श्रीपाद वल्लभ आणि नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे ते तिसरे पूर्णावतार असल्याचे मानले जाते. उद्याचा दिवस हा सर्व स्वामी भक्तांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. आपल्याला उद्याच्या दिवशी अशा कोणत्या सेवा करायच्या आहेत, तसंच ज्यांच्या आधीपासूनच काही सेवा सुरू आहेत, जसं की 21 दिवसांची किंवा 11 दिवसांची, 7 दिवसांची सेवा सुरू असेल तर त्यांनी सेवेची सांगता करायची आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी अशा कोणत्या सेवा केल्याने आपल्याला महाराजांचे अखंड आशीर्वाद लाभतील. अगदी तुमचा मासिक धर्म सुरू असेल, घरामध्ये सुतक पडलेलं असेल, विटाळ असेल तरी देखील तुम्ही ह्या सेवा करू शकता. या सेवेने तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. वर्षातून एकदाच आपल्याला ही संधी मिळते, त्यामुळे नक्कीच तुम्ही ह्या सेवा कराव्यात. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्हाला अशा कोणत्या वस्तू दान करता येतील याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने ज्या सेवा आपल्याला करायच्या आहेत त्यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्यानंतर देवपूजा करायची आहे. जर तुम्हाला महाराजांच्या मूर्तीची स्थापना देवघरामध्ये करायची असेल तर उद्यासारखा दिवस नाही, तुम्ही नक्कीच महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ही देव्हाऱ्यामध्ये स्थापित करू शकता. आता जर तुमच्याकडे महाराजांची मूर्ती आधीपासूनच असेल तर तुम्हाला एक पूजा मांडणी करायची आहे. त्यासाठी एक छोटासा पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्यावरती लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं, एक समई तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि सर्वप्रथम तुम्हाला सुपारी स्वरूप गणपती बाप्पांचं पूजन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती उद्याच्या दिवशी न चुकता अभिषेक करायचा आहे.
मूर्ती नसेल, फोटोज तुमच्या घरात आहे तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं. ही पूजा मांडणी तुम्ही वेगळी मांडू शकता किंवा देव्हाऱ्यामध्ये देखील ही पूजा तुम्ही करू शकता. पण जर महाराजांची मूर्ती तुमच्या घरात असेल तर नक्कीच तुम्ही सर्वप्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, परत पाण्याने असं महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही गळतीचा देखील वापर करू शकता. आता गळतीचा वापर करून काही स्तोत्रमंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला स्वामी स्तवन पठण करायचं आहे. त्यानंतर एक माळ महाराजांचा जप करायचा आहे आणि त्यानंतर गळती लावून आपल्याला एक वेळा पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे, एक वेळा आपल्याला श्री सूक्ताचं पठण करायचं आहे. हे दोन्हीही स्तोत्र पठण करत असताना फलश्रुती म्हटली नाही तरीही चालेल. मूर्तीवरती अभिषेक केलेल्या पाण्याचं तुम्हाला काय करायचंय, तर हे पाणी जे आहे ते तीर्थासमान तुम्हाला प्यायचं आहे. हा अभिषेक केल्याने घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदायला लागतं. तसं तर रोजच महाराजांची मूर्ती घरात असेल तर अभिषेक करावा, पण रोज करणं शक्य नाही. त्यामुळे गुरुवार ते गुरुवार किंवा तुम्ही महाराजांचा प्रकट दिन आहे तर या निमित्ताने तुम्ही नक्कीच हा अभिषेक करू शकता. पहा, अभिषेक केल्यानंतर महाराजांचं विधियुक्त पंचोपचार तुम्हाला पूजन करायचं आहे. आणि आता आपल्याला सेवा काय करायच्या आहेत, तर ज्यांची 11 दिवसांची सेवा सुरू आहे किंवा ज्यांची 21 दिवसांची सेवा सुरू आहे तर त्यांची सेवा ही उद्याच्या दिवशी पूर्ण होईल. पण ज्यांचा मासिक धर्म आलेला आहे, घरामध्ये सुतक आहे, अशा सर्वांनी त्यांचा मासिक धर्म पूर्ण झाल्यानंतर ती सेवा पूर्ण केली तरीही चालते. मनामध्ये कुठलाही संकोच ठेवायचा नाही की मी ही सेवा करते पण प्रकट दिनापर्यंत ती सेवा पूर्ण झाली नाही, मग आता मी कसं करू. तर महाराज बघा भक्तीचे भुकेलेले आहेत. तुमचा जरी मासिक धर्म सुरू असला आणि तुम्हाला महाराजांची सेवा करायची आहे तर सेवा जी आहे ती तुम्ही मासिक धर्मामध्ये देखील करू शकता. महाराजांना देखील ही सेवा मान्य आहे. बऱ्याचशा स्त्रिया मासिक धर्मामध्ये ही सेवा करतात. तर आता बघा, ज्यांची 11 दिवसांची श्री स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाची सेवा सुरू आहे, 21 दिवसांच्या पारायणाची सेवा सुरू आहे, तर त्यांनी काही अडचण नसेल तर उद्याच्या दिवशी अशा प्रकारे पूजन केल्यानंतर महाराजांसमोर बसून तुमची सेवा जी आहे ती पूर्ण करायची आहे. आता ज्यांची आधीच काही सेवा झालेली नाही पण आता उद्याच्या दिवशी त्यांना सेवा करायची आहे, त्यांनी उद्याच्या दिवशी एक मांडी श्री स्वामी चरित्र सारामृताचं एक दिवसीय पारायण केलं तरीही चालेल. किंवा तुम्ही जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये गेला तर तिथे सामूहिक पारायण केलं जातं. तिथे बऱ्याचशा स्त्रिया येतात ज्या पारायण करतात एकत्रितपणे. आणि बघा, घरी केलेल्या सेवेपेक्षा केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये केलेली सेवा ही 100 पटीने फळ देते. पण आता केंद्र जवळ नाहीये, आम्ही नाही जाऊ शकत किंवा काही अडचणी असतात, अशा वेळेस तुम्ही हे पारायण घरी केलं तरी चालेल. पण उद्याच्या दिवशी ज्यांना शक्य आहे त्यांनी जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये आवर्जून जावं. आता या सेवेव्यतिरिक्त तुम्ही कोणत्या सेवा करू शकता? तर स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणं शक्य नाही, तुम्ही सेवेमध्ये नवीन आहात तर उद्यापासून तुम्ही नित्यसेवेला सुरुवात करा. रोज 3-3 अध्याय वाचा. 7 दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं.
आणि 3 अध्याय वाचायला फार काही वेळ लागत नाही. नित्यसेवेमध्ये रोज 3 अध्याय पठण केले जातात, 11 माळी जप केला जातो. आता 11 माळी जप करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. मी देखील 11 माळी जप करत नाही. मी जी सेवा करते स्वामी चरित्र सारामृताची, त्यासोबत मी एक माळ जो आहे तो महाराजांचा मंत्राचं पठण करत असते आणि तो मंत्र जप देखील माझा काम करत सुरू असतो. त्यामुळे मी असं काही महाराजांसमोर नामस्मरण करत बसत नाही. अखंड जेव्हा जमेल तसं महाराजांचं नामस्मरण मी करत असते. तर तुम्ही देखील नामस्मरणाची सेवा करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी महाराजांसमोर बसून 11 माळी जप करावा. उद्याच्या दिवशी मी देखील 11 माळी जप करण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही देखील नक्की करा, कारण बघा 11 माळी जप करणं प्रत्येकालाच रोज शक्य होत नाही. त्यामुळे उद्याचा दिवस चुकू नका. उद्या महाराजांचा प्रकट दिन आहे. महाराज हे आपले गुरु आहेत. गुरु आपल्याला बरंच काही देतात. त्यांचा आशीर्वाद, त्यांचं पाठबळ आपल्या पाठीशी असेल तर अनेक संकटातून आपली मुक्तता होत असते. त्यामुळे गुरूंची सेवा आपल्याला चुकवायची नाही. आता ही जी सेवा आहे तुम्ही टप्प्याटप्प्याने करू शकता. असं नाही की एकत्रितपणे तुम्हाला सगळ्या सेवा करायच्या आहेत. तर तुम्ही सकाळी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण केलं तर दुपारी तुम्ही 11 माळी जप करा. त्यानंतर संध्याकाळी तुम्ही 11 वेळा तारक मंत्राचं पठण करू शकता किंवा तारक मंत्र जो आहे तो तुम्ही मोबाईलवरती किंवा टीव्हीवरती लावून दिला तर त्याचं श्रवण करत देखील तुम्ही महाराजांची ही सेवा करू शकता. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी महाराजांच्या आवडीचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. महाराजांना पुरणाची पोळी अत्यंत प्रिय आहे. महाराजांना कांदा भजी देखील आवडतात. त्याचबरोबर बेसनाचे लाडू आवडतात. तर महाराजांची एखादी तरी वस्तू जी आहे जी त्यांना आवडते ती नैवेद्यामध्ये तुम्ही आवर्जून बनवा. आणि असं नाही की तुम्ही पुरणाचीच पोळी बनवावी, बेसनाचे कोणतेही पदार्थ तुम्ही बनवले तरी ते महाराजांना प्रिय आहेत. पण गोडामध्ये एखादा तरी पदार्थ तुम्ही बनवू शकता, जसं की खीर बनवू शकता. पिवळ्या रंगाची मिठाई, पिवळ्या रंगाचं फळ महाराजांना प्रिय आहे, तर त्या वस्तू देखील तुम्ही महाराजांना उद्याच्या दिवशी अर्पण करू शकता. आता ह्या सेवा तुम्हाला घरी करायच्या आहेत. त्याचबरोबर ज्यांना केंद्रात जाऊन सेवा करणं शक्य आहे त्यांनी केंद्रात जाऊन सेवा कराव्यात. आता महाराजांची तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी आरती देखील करायची आहे. आता यासोबतच महाराजांच्या प्रकट दिनाचं औचित्य साधून आपण काही वस्तूंचं दान करू शकतो. बघा, महाराजांची आपण खूप सेवा करतोय, महाराजांच्या स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतोय, पण यासोबतच आपण जर काही दानधर्म केले तर ते महाराजांना अतिशय प्रिय आहेत. यथाशक्ती दानधर्म करावा. बघा, उद्याच्या दिवशी दान करण्यासाठी तुम्ही फळांचं दान करू शकता. तुम्ही एक डझन केळी घेऊन जा, जवळच असलेल्या केंद्रामध्ये तुम्ही ती केळी जी आहे ती वाटप करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी मसाले भात किंवा खिचडी बनवावी, त्याचं पॅकिंग करावं आणि ही खिचडी जी आहे तुम्ही जवळपास असलेल्या गरीब गरजू लोकांना दान करू शकता. असं नाही की केंद्रातच जाऊन ह्या वस्तू दान कराव्यात.
असं काहीही नाही. उलट जे भुकेलेले आहेत त्यांना तुम्ही अन्नदान करावं असं मी म्हणेल. त्याचबरोबर तुम्ही उद्याच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं तर श्री स्वामी चरित्र सारामृताची जी पोथी आहे त्या पोथीचं वाटप करू शकता. यामुळे तुमच्याकडून सेवेकरी घडतील, त्यांनी जर सेवा केली तर तुम्हाला त्याचं पुण्य मिळेल. कारण आपण महाराजांच्या सेवेत आहोत. सेवेकरी व्हा, सेवेकरी घडवा हे आपलं ब्रीदवाक्य आहे. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनाचं औचित्य साधून नक्की करायला हव्यात. ज्यांना शक्य आहे त्यांनी पाण्याचं वाटप करावं. पाण्याच्या छोट्या छोट्या बॉटल्स असतात त्या तुम्ही यथाशक्ती दान करू शकता. त्यांनी देखील तुम्हाला खूप असं पुण्य लाभेल, कारण आता उन्हाळा सुरू झालेला आहे. तर या पाण्याच्या वाटपामुळे देखील तुम्हाला महाराजांचे आशीर्वाद लाभतील. कारण महाराज बघा असं कधीच म्हणत नाहीत की तुम्ही माझी ही सेवा करा तरच मी तुम्हाला प्रसन्न होईल, तुम्ही माझी खूप मोठी सेवा केली तरच मी प्रसन्न होईल. महाराजांना नामस्मरण प्रिय आहे, त्यासोबतच तुमचे कर्म तितकेच प्रिय आहेत. त्यामुळे तुम्ही चांगले कर्म करा, नक्कीच महाराज तुमच्या हाकेला धावून येतील. फक्त एक वेळा तुम्ही अंतःकरणातून श्री स्वामी समर्थ म्हटलात तरी ती सेवा देखील पुरेशी आहे महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी. फक्त चांगल्या गोष्टी करा, चांगलं वर्तन ठेवा आणि चांगले कर्म करा. कोणाचं चांगलं करता नाही आलं तरी कोणाचं वाईट चिंतू नका. माझं चांगलं नाही झालं तर याचंही वाईट झालं पाहिजे असा विचार करू नका, कारण यामुळे देखील आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नसतं. ह्या काही सेवा ज्या आहेत ती महाराजांच्या प्रकट दिनाचं औचित्य साधून तुम्हाला करायच्या आहेत. आणि याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.